इंद्रायणी आणि भीमा नदी ही तुमच्या तुळापूरला मिळते आणि तुळापूरहून नंतर ही नदी तुमच्या सोलापूर जिल्ह्यात जाते. सोलापूर जवळ पंढरपुराकडून ती पुढे जाते.
छान छान लागतं ना, छान छान आहे ना.
अरे वा.
नमस्कार मित्रांनो, धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे यांच्या दोन समाधी आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये वढू बुद्रुक येथील समाधीचं आपण दर्शन घेतलं होतं आणि त्याची संपूर्ण माहिती पाहिली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये दुसरी समाधी आहे, श्री क्षेत्र तुळापूरमधील ही समाधी आहे. या समाधीचे आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना कोणी व कुठं कुठं पकडले ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689मध्ये औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांच्या मदतीने गणोजी शिर्केंच्या साथीने दगा करून संभाजी महाराजांना कसबा संगमेश्वर येथे कैद केले. त्यानंतर महाराजांवर खूप अत्याचार करण्यात आले. 40 दिवस हे अत्याचार करण्यात आले. नंतर महाराजांना व कवी कलशांना tulapur येथे आणले. पुण्यापासून 35 किलोमीटर tulapur हे गाव आहे. क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. त्यांच्या दोन समाधी आहेत. एक समाधी जिथे आपण आता आहोत तुळापूरला आणि दुसरी समाधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे वढू बुद्रुक येथे. नदीच्या पलीकडेच आहे ती समाधी. महाराजांना कैद केल्यानंतर नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. धर्मवीरगडावर महाराजांचे हालहाल करण्यास सुरुवात केली. त्यांचे डोळे काढले, कान उसपले व शरीराचे तुकडे तुकडे केले. त्यांची कातडी सोलून काढली. हा अत्याचार जवळजवळ 40 दिवस चालू होता. एवढे हालहाल करून तरी पण छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या शरण गेले नाहीत. त्यानंतर त्यांच्यासोबत कवी कलशही होते. त्यानंतर बहादूरगडावरून म्हणजेच धर्मवीरगडावरून औरंगजेबाने संभाजी महाराजांना tulapur येथे आणले. ही बघा, ही छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे आणि त्यांच्या समाधीसमोरच चंदू कामात्य कवी कलशांची देखील समाधी आहे. कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराजांचे प्रिय मित्र व सहाय्यक होते. त्यांनी सुद्धा स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांसोबत 40 दिवस औरंगजेबाचा अत्याचार सहन केला. त्यांची देखील महाराजांसोबत याच ठिकाणी हत्या करण्यात आली होती. संभाजी महाराजांनी आपल्या 9 वर्षाच्या कार्यकाळात 120हून अधिक लढाया लढल्या होत्या. त्या लढाईमध्ये एकही पराभव झाला नव्हता महाराजांचा.
पकड बघून.
संभाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये 4 ग्रंथ लिहिले होते. एक बुधभूषण, 7 शतक, नक्षशिखा आणि नायिकाभेद असे आपल्या आयुष्यामध्ये 4 ग्रंथ लिहिले होते. तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या पाठीमागच एक छान असं संगमेश्वराचं मंदिर आहे. तर ते मंदिर पण खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा तुळापूरला नक्की भेट द्या, तुम्हाला आवडेलच. महाराजांना बहादूरगडावरून तुळापूरला एवढ्या लांब का आणण्यात आलं असावं? कारण की बहादूरगड हा तुळापूरपासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचं कारणमध्ये तुळापूरमध्ये भीमा, भामा आणि इंद्रायणी या त्रिवेणी नद्यांचा संगम आहे. त्रिवेणी संगमाची जागा म्हणजे हिंदूंसाठी पवित्र जागा आहे. त्यामुळेच औरंगजेबाने हत्येसाठी tulapur ही जागा निवडली. हीच ती समाधी आहे जिथं महाराजांवर औरंगजेबाने 40 दिवस अत्याचार करून इथेच महाराजांनी आपला देह सोडला. आपल्या मुलांना अशा धार्मिक स्थळांना आणलंच पाहिजे, कारण की लहान मुलांना चांगली चांगली माहिती भेटेल व त्यांच्याकडून यांचा आदर्श घेता येईल. त्यामुळं लहान मुलांना नक्की आणा तुम्ही पण. महाराजांचा इतिहास असा तोंडाने सांगून संपणारच नाही, आयुष्य लागेल असा पूर्ण इतिहास सांगायला. इतका छान इतिहास आणि इतकं सहन केलं महाराजांनी आपल्यासाठी, आपण ते शब्दात पण मांडू शकत नाही.
हा, तिला खायला दिले.
त्या आजींचं पण घ्या. असंच दिलं त्यांनी,
होय भूमी, आज्या कोण घेतलं तसं?
दुसरं खाण्यापेक्षा पौष्टिक आहे ती.
असंच घेतलं.
पैसे दिले का तू? पैसे दिले का? नाही.
वहिनी दोन दोन घेऊन पळत होती, म्हणलं आता खाऊ दे तिला ते गरम गरम चांगलं.
दर चल.
छान छान लागतं ना, छान छान आहे ना. कुठलं घरून आणलं, इथं सोललं आणि मग शिजवलं.
छान लागते का सांग की आजीला, कसं लागते सांग.
ए सांग ना छान. एक एक खायचं असतंय रे,
लागतं का म्हणजे असं केलं मला छान लागतं का मग.
एक एक खा
एक एक खायचं असतं पिल्लू.
दे इकडं, बाद झालं, परत खा.
<laughs>
आता आपण चाललेलो आहे त्रिवेणी संगमापाशी. त्रिवेणी संगमामध्ये भामा, भीमा आणि इंद्रायणी या नद्यांचा संगम झालेला आहे व ही नदी सरळ पंढरपूरला जाते असा इतिहास आम्हाला त्या तिथं सांगितलेला आहे. आणि ते एक आजोबा भेटले होते, त्या आजोबांनी पण छान असा इतिहास सांगितलेला आहे संभाजी महाराजांचा आणि त्या नद्यांचा संगम कसा झाला असा पूर्वीचा इतिहास सांगितलेला आहे.
कुठं आलो बेबी आपण? तुळापूरला? तुळापूरला आलो का? आजी उठले होय.
मित्रांनो, महाराजांनी 40 दिवस अत्याचार सहन केल्यानंतर 11 मार्च 1689मध्ये आपला प्राण सोडला. त्यानंतर महाराजांचे मस्तक कलम करून पूर्ण तुळापुरामध्ये धिंड करण्यात आली त्या मस्तकाची. एवढा अपमान सहन करून महाराज झुकले नाहीत. त्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून याच नदीच्या काठी टाकले व त्यानंतर सगळ्यांना आदेश दिला की जर कोणी हे तुकडे उचलले किंवा त्यांचं अंत्यसंस्कार केले तर त्या तुकड्यांना कोणी हात लावला तर त्यांचं पण हेच हाल करण्यात येईल, त्यांचे पण तुकडे तुकडे करण्यात येईल. त्यामुळं सर्व गावकरी घाबरले होते. इच्छा असूनही त्या देहाचे तुकडे कोणीही गोळा करण्याची हिंमत करत नव्हते. त्याचवेळी पलीकडून नदीकाठी धुणं धुण्यास आलेल्या परटिनीने, जनाबाई परटिनीने देहाचे तुकडे बघितले व सर्व गावकऱ्यांना जाऊन वढू बुद्रुक येथे सांगितले. जनाबाईंसोबत गोविंद महार आणि वढू बुद्रुकमधील काही नागरिकांनी शंभूराजांच्या देहाचे तुकडे एकत्र केले. त्या काळी औरंगजेबाच्या भीतीने कोणीही समोर येत नव्हते. माहिती असून सुद्धा कोणीही हात लावू शकत नव्हतं. त्यावेळी गोविंद महार यांनी धाडस करून महाराजांचे तुकडे गावाच्या शिवारामधील आपल्या मालकी हक्काची जागा संभाजीराजांच्या अंत्यविधीसाठी दिली. ज्या ठिकाणी ते तुकडे गोळा करून पवित्र वढू बुद्रुकमध्ये नेण्यात आले ते तुकडे व तिथे त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. गोविंद महार यांनी जागा देऊन स्वराज्यावर एक चांगला आदर्श निर्माण केला होता. वढू गावामधील सर्व माहिती व वढू गावामधील जी समाधी आहे त्याची सर्व माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ही समाधी म्हणजे या समाधीला पहिली समाधी असं म्हणतात आणि वढू गावामध्ये जी समाधी आहे ती दुसरी समाधी. अशा दोन समाधी आहेत महाराजांच्या. नदीच्या अलीकडे एक आहे आणि नदीच्या पलीकडे एक आहे, अशा दोन समाधी आहेत. मित्रांनो, वढू बुद्रुक आणि तुळापूरला आल्यावर व या सर्व इतिहास, हा सर्व इतिहास वाचल्यावर डोळं भरून येतात.
हा बघा, हाच तो नद्यांचा त्रिवेणी संगम. आणि पलीकडे कपडे धुताना जनाबाईंनी सर्व सर्व गावकऱ्यांना गोळा केले होते व त्यांना सांगितले होते.
हां.
या ठिकाणी. आणि परिस्थिती अशी आहे की ते तुमची इकडच्या बाजूला म्हणजे पश्चिमेकडून दोन नद्या आल्या, पण भीमेच्या दक्षिणेकडे आहे ती इंद्रायणी नदी. भीमेच्या दक्षिणेकडून आहे ती इंद्रायणी नदी आणि इंद्रायणीच्या नदीच्या उत्तरेला भीमा नदी. या भीमा नदीचा आणि इंद्रायणी नदीचा संगम या तुमच्या तुळापूरला झाला. आणि याच तुळापूरजवळ आपल्या महाराज संभाजीराजे महाराजांचा वध केला या मुसलमानांनी. असा तो ऐतिहासिक आणि पौराणिक ऐतिहासिक ठिकाण असून आणि पौराणिक तिथला संगम आणि तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी. कारण महादेवाचं मंदिर या ठिकाणी चांगल्या प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी मोठमोठी तीर्थठिकाणी असल्यामुळं मोठमोठे कार्यक्रम होतात. व्यसनमुक्त संघटनेचा मोठा कार्यक्रम, पहिला व्यसनमुक्त संघटनेचा कार्यक्रम या तुळापूरला झाला.
हां.
महाराष्ट्र लेवलची व्यसनमुक्त संघटना जी आहे, त्या बंडातात्या कराडकर यांची जी संघटना आहे, त्यांची संघटनेचा मेळावा हा पहिल्यांदा इथंच झाला. तदनंतर पुन्हा मग गड किल्ल्यावरती झाला.
हे ते सगळं सांगा अजून.
हां, बरोबर आहे. इंद्रायणी आणि भीमा नदी ही तुमच्या तुळापूरला मिळते आणि तुळापूरहून नंतर ही नदी तुमच्या सोलापूर जिल्ह्यात जाते. सोलापूर जवळ पंढरपुराकडून ती पुढे जाते. पंढरपुरावर ज्या ठिकाणी दक्षिण या नदी होऊन तिला चंद्रासारखा आकार असल्यामुळं याच भीमा नदीला पंढरपूर क्षेत्र तीर्थापुत्र तिला चंद्रभागा नदी मिळाल्या आणि तीच नदीनंतर पुढे वाहत वाहत जाऊन कृष्णेला कर्नाटकात जाऊन मिळाल्या. तर त्या ठिकाणी मी ते तिथं पाहिलेलं आहे. त्या नदीत मी आंघोळी केली. तिथं अफाट नदी मोठी आहे.
हां ना.
ज्या ठिकाणी कृष्णेला ही आमची भीमा नदी मिळते ना, तिथं अफाट नदी आहे, मोठी नदी.
ओके.
अरे वा वा.
<laughs>
ते पाठवून द्या.